Audio Jungle. Audio Jungle.
एकच असा निधड्या छातीचा आमचा नेता आहे. वय वर्ष चौऱ्याण्णवच्या चौऱ्याऐंशीच्या पुढे असून सुद्धा सोळा वर्षाच्या तरुण पोराला लाजवेल अशा पद्धतीनं आदरणीय शरदचंद्र पवार साहेब ज्यावेळेस बाहेर निघतात आणि ज्यावेळेस त्यांच्या श्रीमुखातून एखादा शब्द जर निघाला ती पत्थर की लकीर असते. आणि साहेबांना सांगितलेलं आहे सरकार बदलायचंय आणि सरकार बदलायचंय. तुम्हाला विचारतो, हात वरी करून सांगा आणि साहेबाला सांगा की आपणाला सरकार बदलायचं आहे का नाही? सरकार बदलायचं आहे का नाही? पवार साहेबांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री करायचं आहे का नाही? आता मुख्यमंत्री आम्ही केल्याशिवाय गप्प बसणार नाही. म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला मी अनेकावर कुणावर टीका करणार नाही साहेब, माझी ती प्रवृत्ती नाहीये. कारण माझ्या उदगीर मतदारसंघामधल्या माझ्या मायबाप मतदार बंधू भगिनी दोन हजार नऊ मध्ये भारतीय जनता पार्टीचा उदय होईल का नाही माहित नाही, सरकार येईल का नाही माहिती नाही, तरी सुद्धा या का एका कार्यकर्त्याला अत्यंत गरिबीतून माझा जन्म झालेला आहे साहेब. अत्यंत एखादा डोंगराळ भागामध्ये छोटस गाव आहे साहेब, त्या ठिकाणी शेण जमा करून शाळा शिकलेला पोरगा आहे साहेब. मी शेण जमा करून शाळा शिकलेला आहे. प्रतिकूल परिस्थितीमध्ये मातंग समाजाच्या कुटुंबामध्ये माझा जन्म झाला आणि त्या कुटुंबामध्ये जन्म घेऊन मी मुंबईला आलो साहेब. मुंबईला सुद्धा आल्यानंतर घर नव्हतं साहेब. फुटपाथवर झोपल्यानंतर एकदा पोलिसांनी मला काठीनं मारलं होतं, कारण हे फुटपाथवर कसं काय झोपलाय म्हणून. त्याला वाटलं कोणीतरी बाहेरचा कोणतरी फिरस्ती असेल असं म्हणून. सांगायचं तात्पर्य, जमिनीपासून, गरिबीपासून, श्रीमंतीपासून, साधूपासून संतापर्यंत माझा प्रवास मोठ्या प्रमाणात झालाय साहेब. एवढा प्रदीर्घ अनुभव झालेला आहे. वयाचे पंचवीस वर्ष भारतीय जनता पार्टीसाठी लावलेले आहेत साहेब. आणि त्या ठिकाणी एक वेळेस फक्त अन्याय करण्याचा प्रयत्न केलाय आणि त्यामुळं मी या ठिकाणी त्यांनाही दोष देणार नाही, परंतु मी एकच विनंती करेन की माझ्यावर उदगीरच्या मतदारसंघातील जनतेने एवढा विश्वास दिलेला आहे, एवढा विश्वास दिलेला आहे, एवढे लोक षडयंत्र पद्धतीने महबूब भाई इतने लोग मेरे पीछे लगे रहते कि आया आया, जैसा लोग बोलते ना आया तूफान आया तूफान, तशा पद्धतीनं सुधाकर भालेराव अत्यंत प्रामाणिक माणूस आहे, अंतर्मुख प्रेम करणारा माणूस आहे. परंतु काही दलाल प्रवृत्तीच्या लोकांनी मला त्या ठिकाणी त्या नेतृत्वापर्यंत पोहोचत असताना त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीचं षडयंत्र रचलेलं आहे, परंतु त्यांना सुद्धा त्यांची जागा मिळालेली आहे. मी आता कुणाचंही या ठिकाणी उन्हा धुणं काढणार नाही, मला त्याची आवश्यकता नाही. आता मी भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी त्याग केलेला आहे. या ठिकाणी मी राजीनामा दिलेला आहे साहेब. आणि आता सकाळी जाऊन पार्टी कार्यालयामध्ये राजीनामा दिला आणि त्या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष महोदयांना मी जाऊन राजीनामा देऊन त्याच्याकडे सुपूर्द करून त्याच्या कार्यालयामध्ये जाऊन आपल्या समोर तो आज राजीनामा मी समोर दिलेला आहे. आज तुमच्या हाताने माझ्या गळ्यामध्ये आपली राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष माझ्या गळ्यामध्ये बांधलेला आहे. एकशे आठ महिन्याची जशी गळ्यामध्ये माळ असते साधू संतांच्या, तशी आपली एकशे आठ महिन्याची माळ समजून हा झेंडा मी कायमस्वरूपी मरेपर्यंत तुमच्या आशीर्वादाने मी तेवत ठेवल्याशिवाय राहणार नाही साहेब. अजिबात कधी विश्वासाला तडा जाऊ देणार नाही साहेब. फक्त महाराष्ट्रामध्ये एकच आहे.